नगर दक्षिण मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा सात मे रोजी नगरमधील सावेडीतील जॉगिंग पार्कसमोरील मैदानावर होणार आहे. यासाठी आता जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे. मंडप आणि स्टेज उभारणीचं काम युद्धपातळीवर सुरू असून मैदानाचे सपाटीकरण व गवत काढून मंडप उभारणीचं काम सुरू आहे. आधुनिक पद्धतीच्या छत असलेल्या मंडपमध्ये सुमारे चारशे पंखे लावण्यात येणार आहेत. या सर्वांसाठी शेकडो कामगार काम करत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी मागील वर पंचवार्षिक निवडणुकीला सुद्धा अहमदनगरमध्ये खासदार सुजय विखे पाटील यांच्या प्रचारानिमित्त आले होते. त्यावेळी ज्या मैदानावर सभा घेतली त्या मैदानावर पुन्हा एकदा जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलंय. बारा एकर क्षेत्र असलेल्या या मैदानावर सभा होणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी अहमदनगरमध्ये सभा घेऊन यावेळेस पुढील पाच वर्षाचा काय अजेंडा देणार याकडे आता मतदारांचं लक्ष लागलं आहे.